जिल्हा अंतर्गत बदल्या या 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार होणार आहेत. या अगोदरचा व्हिडिओ माझ्या मोबाईलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या अगोदरचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल, तिथून तुम्ही तो पाहू शकता. पहिला व्हिडिओ हा या संदर्भातला हा दुसरा व्हिडिओ आहे. या अगोदर आपण संवर्ग 1, संवर्ग 2 यांच्या बदल्या कशा होतात ते सविस्तर वर्णन या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. आता आपण या पाहूया टप्पा क्रमांक 4, म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या कशा होणार आहेत. बदली अधिकार प्राप्त शिक्षक कोणते, की जे अवघड क्षेत्रात सतत 3 वर्षापेक्षा जास्त सेवा त्यांनी केली असेल ते बदली अधिकार प्राप्त शिक्षक. बघा, टप्पा क्रमांक 3 प्रमाणे कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी जाहीर करण्यात यावी व बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी व सबमिट करण्यासाठी 4 दिवसाचा अवधी देण्यात येईल. बघा, प्रत्येक संवर्ग 1, 2, 3, 4ला प्रत्येकाला 4-4 दिवसाचा अवधी देण्यात येणार आहे. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या करण्यात येतील. यासाठी ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी 3 वर्षांची बदली करण्यासाठी निश्चित धरायची अवघड क्षेत्रातील सलग सेवा पूर्ण झाली असेल. बघा, बदली अधिकार प्राप्त शिक्षक कोणते, त्यांनी 3 वर्षाची सेवा अवघड क्षेत्रामध्ये काढली असेल अशा शिक्षकांनी बदलीसाठी विवरणपत्र 2 मध्ये अर्ज करणे आवश्यक आहे. विवरणपत्र 1, विवरणपत्र 2, विवरणपत्र 3 हे सर्व विवरणपत्र मी तुम्हाला दाखवणार आहेत. बघा, हे अवघड क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकांनी विवरणपत्र 2 मध्ये अर्ज करणे आवश्यक आहे. अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली करताना त्यांची एकूण सेवा ज्येष्ठता विचारात घेण्याऐवजी ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रातील सलग वास्तव सेवा जास्त झालेली आहे. बघा, ज्या शिक्षकांनी 3 पेक्षा जास्त किंवा 10 वर्ष किंवा 15 वर्ष किंवा 5 वर्ष जास्तीत जास्त सेवा काढली असेल तर त्यांचा प्राधान्य अगोदर देण्यात यावा. अवघड क्षेत्रातील वास्तव्य सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास बदली देण्यात येईल. म्हणजे बघा, अवघड क्षेत्रात जर वास्तव सेवा ज्येष्ठता समान असेल, दोघांची नोकरी समान असेल, सेवा समान असेल तर जे वयानं मोठा असेल त्याला त्या ठिकाणी बदलीस पात्र करण्यात येईल. अगोदर त्याला कर्मचाऱ्याला बदली अनुज्ञेय राहील. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या या टप्पा क्रमांक 4 मधील सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षकांच्या जागेवर त्यांच्या विनंतीतील प्राधान्यक्रमानुसार केल्या जातील. बघा, त्यांच्या विनंतीनुसार त्यांना त्या ठिकाणी शाळेवर त्यांना ती शाळा त्यांना उपलब्ध केल्या जाईल. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची जर बदलीसाठी पसंतीक्रम दिला नाही तर उपलब्ध होणाऱ्या पदावर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. बघा, जर त्यांनी त्या ठिकाणी बदलीने पसंतीक्रम दिला नाही तर जी जागा अवेलेबल असेल त्या जागेवर त्यांची बदली होईल. बदली अधिकार प्राप्त संवर्गातील शिक्षकांना, बघा, बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे कोणते, की जे अवघड क्षेत्रात काम करणारे शिक्षक, जर पती पत्नी असेल तर 1 युनिट या तरतुदीचा लाभ देण्यात येईल. बघा, अवघड क्षेत्रामध्ये पती पत्नी देखील 1 युनिट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्यांना 1 युनिटचा लाभ या तरतुदीचा लाभ देण्यात येईल.
आता टप्पा क्रमांक 5 म्हणजे बदलीस पात्र शिक्षकांची बदली करण्याची कार्यपद्धती. बघा, टप्पा क्रमांक 1, 2, 3, 4 मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची एक ज्येष्ठता यादी म्हणजे सिनियरिटी जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन करण्यात येईल. सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात यावी व शिल्लक शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी सबमिट करण्यासाठी 4 दिवसाचा अवधी देण्यात येईल. बघा, हा जो आहे बदलीस पात्र शिक्षक म्हणजे हा संवर्ग 4 आहे. बघा, हा संवर्ग 4 आहे. संवर्ग 1 आपण पाहिला, संवर्ग 2 मध्ये पती पत्नी एकत्रीकरण येते, संवर्ग 3 मध्ये अवघड क्षेत्रात बदली अधिकार प्राप्त शिक्षक येतात, म्हणजे अवघड क्षेत्रात काम करणारे शिक्षक येतात. आणि टप्पा आता हे संवर्ग 4 म्हणजे टप्पा क्रमांक 5 यामध्ये संवर्ग 4चे बदली पात्र शिक्षक येतात. बघा, टप्पा क्रमांक 1, 2, 3, 4 मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले बदलीस पात्र शिक्षक यांची एक ज्येष्ठता यादी म्हणजे सिनियरिटी लागेल. परत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन करण्यात येईल. सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात यावी व शिल्लक शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी सबमिट करण्यासाठी परत या ठिकाणी 4 दिवसाचा अवधी देण्यात येईल. बघा, संवर्ग 4 असेल तर त्यांना देखील 4 दिवसाचा अवधी देण्यात येईल. सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास बदली प्राधान्याने अनुज्ञेय राहील. बघा, दोघांची नोकरी जर सारखी झाली असेल तर त्यांच्या वयानुसार त्यांचा विचार केला जाईल. या यादीतील शिक्षकांच्या त्यांच्या प्राधान्यक्रमाने व त्यांच्या पसंतीनुसार बदल्या करण्यात येतील. परंतु या शिक्षकांची बदली ही ते ज्या शाळेत जाण्यास इच्छुक आहेत, बघा विनंतीने ते ज्या शाळेत जाण्यास इच्छुक आहेत त्या शाळेत ठेवायच्या रिक्त जागा सोडून अन्य रिक्त जागा असतील. बघा, त्यांनी जी पसंत केलेली जी शाळा असेल ते त्यांना मिळाली असेल तर त्या अन्य शाळा त्या ठिकाणी रिक्त दाखवल्या जाईल व त्या ठिकाणी त्याची बदली होऊ शकते. आता बघा पुढचं, बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल. बघा, हा समजून घ्या. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास म्हणजे बघा त्यांनी ते बदली पात्र आहे, 100% ते प्रशासकीय बदली पात्र आहे, त्यांनी जर आपला पसंती क्रमांक दिला नाही तर सेवा ज्येष्ठनुसार विचारात न घेता त्यांना अवघड क्षेत्रातील ज्या रिक्त जागा आहेत तिथं त्यांना जाणे बंधनकारक राहील. सर्व शिक्षकांना किमान 30 अथवा टप्पा क्रमांक 4ची बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बघा म्हणजे सर्व शिक्षकांना किमान 30 शाळा भरणे त्यामध्ये आवश्यक आहे. आणि टप्पा क्रमांक 4ची बदली प्रक्रिया म्हणजेच टप्पा क्रमांक 4ची बदली प्रक्रिया म्हणजेच कोणती? अवघड क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकांची बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रिक्त असलेल्या जागांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील, म्हणजे संवर्ग 4साठी. विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकांचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास, बघा संवर्ग भाग 1 मधील जो शिक्षक आहे त्याने बदली सूट घेतली म्हणजे नकार दिला व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये आहे, समजा संवर्ग 2 मध्ये आहे, संवर्ग 3 मध्ये आहे, तर बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली त्या पात्र संवर्गातून बदली केली जाईल. बघा तो एक संवर्ग 1 मध्ये आहे पण त्यांनी नकार दिला असेल आणि त्यांचा जोडीदार हा संवर्ग 2 संवर्ग 3 मध्ये येत असेल तर तो बदलीस पात्र असलेल्या जोडीदाराला बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल. विस्थापित शिक्षकांसाठी टप्पा टप्पा क्रमांक 5 पूर्ण झाल्यानंतर बघा म्हणजे संवर्ग 4च्या बदल्या पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात यावी व टप्पा क्रमांक 5 मधून उरलेल्या शिक्षकांना पसंती क्रमाने बदल करण्यासाठी 4 दिवसाचा कालावधी देण्यात येईल. इथे देखील 4 दिवसाचा कालावधी दिला जाईल व टप्पा क्रमांक 5 नुसार सर्वांची सेवा ज्येष्ठता व पसंती क्रमानुसार बदली करण्यात यावी. सर्व शिक्षकांना किमान 30 अथवा टप्पा क्रमांक 5ची बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रिक्त असलेल्या जागांचा बघा सर्व शिक्षकांना किमान 30 शाळा निवडण्याचा अधिकार आहे आणि टप्पा क्रमांक 5ची बदली म्हणजे संवर्ग 4च्या बदल्या पूर्ण झाल्यानंतर जे उर्वरित ज्या जागा आहेत रिक्त असलेल्या जागांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. या शिक्षकांनी पसंती प्राधान्य न दिल्यास किंवा त्यांच्या प्राधान्यक्रमाने जागा उपलब्ध नसल्यास व वरील प्रमाणे बदली होत असल्यास उपलब्ध होणाऱ्या पदावर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. बघा त्यांनी जर ज्या या शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास म्हणजे त्यांनी कोणत्याही प्रकारचं येस ऑर नो काहीच म्हटलं नाही तर त्यांची ती प्रशासकीय बदली 100% होणारच आहे आणि उपलब्ध असलेल्या जागेवर त्यांची बदली त्या ठिकाणी होणार आहे. आता टप्पा क्रमांक 7 हे सर्वात शेवटचा टप्पा आहे. बघा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी राबवायचा टप्पा. टप्पा क्रमांक 6 पूर्ण झाल्यानंतर बघा विस्थापित झालेल्या शिक्षकांची बदली झाल्यानंतर हा शेवटचा टप्पा आहे. टप्पा क्रमांक 6 पूर्ण झाल्यानंतर अवघड क्षेत्रातील भरणे आवश्यक असलेल्या रिक्त जागा शिल्लक राहिल्यास मुद्दा क्रमांक 1.10 मध्ये नमूद केल्यानुसार अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे हा टप्पा क्रमांक 7 राबवण्यात येईल, म्हणजे हा शेवटचा टप्पा. या टप्प्यात समाविष्ट होणाऱ्या शिक्षकांची यादी प्रथम जाहीर करण्यात यावी. मुद्दा क्रमांक 2.4.1 विशेष संवर्ग भाग 1 मध्ये समाविष्ट असलेले व टप्पा क्रमांक 7साठी पात्र शिक्षकापैकी ज्या शिक्षकांची बदलीस नकार दर्शविला आहे, मुद्दा क्रमांक 4.2.2 अन्वये अशा शिक्षकांची बदली या टप्प्यात होणार नाही. बघा, संवर्ग 1 मधील शिक्षकांनी जर नकार दिला असेल तर त्यांचे या ठिकाणी अवघड क्षेत्रामध्ये त्यांची बदली होणार नाही. मात्र त्यांनी संवर्ग 1 मध्ये असताना नकारही दिला नाही आणि होकारही दिला नाही, मात्र त्यांची प्रशासकीय बदली होणे बंधनकारक आहे. अशा संवर्ग 1 मधील शिक्षकांचा अवघड क्षेत्रातील त्यांना शाळा मिळेल. म्हणजे बघा, संवर्ग 1 मधील शिक्षकांनी जर त्या नकार दिला नाही किंवा विनंतीसाठी अर्जही केला नाही, पण मात्र ते 100% बदलीस पात्र असतील, प्रशासकीय बदलीला पात्र असतील तर त्यांची बदली उपलब्ध असलेल्या अवघड क्षेत्रात त्यांची बदली होणार आहे. मात्र संवर्ग 1 मधील शिक्षकांनी जर नकार दिला असेल तर त्यांची बदली होणार नाही. आता या ठिकाणी मी तुम्हाला ते परिशिष्ट अ दाखवतो बघा. 1, अवघड क्षेत्राचे निकष. नक्षलग्रस्त किंवा पेसा गाव क्षेत्रात असणारे गाव, वार्षिक सरासरी पर्जन्यमान 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा नैसर्गिक आपत्तीचे सातत्याने संपर्क तुटणारे गाव, म्हणजे महसूल विभागाकडील माहितीनुसार हिंस्र वन्य प्राण्यांचा उपद्रव असणारा जंगलव्याप्त प्रदेश, संबंधित उपवन संरक्षण यांच्या अहवालानुसार वाहतुकीच्या सुविधांचा अभाव असणारे गाव, तसेच वाहतूक योग्य रस्त्यांचा अभाव, रस्त्याने न जोडलेला शाळा, जसं बस, रेल्वे, इतर सार्वजनिक वाहतूक, संवाद शाळेचा प्रदेश, संबंधित महाप्रबंधक BSNL यांच्या अहवालानुसार डोंगरी भाग प्रदेश म्हणजे नियोजन विभागाच्या शासन निर्णयानुसार राष्ट्रीय राज्य महामार्गापासून 10 किलोमीटरपेक्षा जास्त दूर. उपरोक्त नमूद क्रमांक 1 ते 7 येथील निकषाबाबत मग 1 ते 7चे जे निकष आहेत त्या खालील नमूद समितीच्या जिल्ह्यातील भौगोलिक व स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन बदल करण्याचे अधिकार राहतील. सदर समितीने मान्यता दिल्यानंतर 3 अटीची पूर्तता असणे आवश्यक आहे. म्हणजे या 7 अटीपैकी 3 अटी जर त्याला लागू असतील तर ती शाळा त्या अवघड क्षेत्रामध्ये गणली जाते. तर बघा, वरीलप्रमाणे जिल्हास्तरावर अवघड क्षेत्र ठरवण्यासाठी खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. सदर समितीच्या अवघड क्षेत्राचे दर 3 वर्षांनी बघा, दर 3 वर्षांनी मार्च महिन्यात बघा 15 मार्चच्या अगोदर पुनर्विलोकन करण्यात यावेत. आणि ही जी समिती या ठिकाणी आता आपल्याला विवरणपत्र 1 बदलीस पात्र शिक्षक हा विवरणपत्र 1 भरून द्यावा लागतो, जे बदलीस पात्र शिक्षक आहेत त्या सर्वांना. तर बघा, शाळांचा हा जो बदलीस पात्र शिक्षकांचा घोषित यादीतील क्रमांक, शाळांचा प्राधान्य क्रमांक खालील नमूद अ आणि आ पर्यायापैकी एक पर्याय निवडण्यात यावा. कोणताही पर्याय न निवडल्यास प्रशासकीय बदलीसाठी संबंधित शिक्षक पात्र राहील. आणि बघा, खालीलपैकी त्यांना खालीलपैकी अ किंवा आ या दोनपैकी एक पर्याय निवडण्यात यावा. जर त्यांना कोणताही निवडला नाही तर त्याला प्रशासकीय बदली होईल आणि प्रशासकीय बदली त्याची अवघड क्षेत्रामध्ये देखील होण्याची दाट शक्यता आहे.
मला बदली नको असून प्रशासकीय बाबीमुळे माझी बदली होत असल्यास तर बदलीने नियुक्तीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. या ठिकाणी टिक मार्क करा, म्हणजे मला बदली नको असल्यास या ठिकाणी टिक मार्क करायची. किंवा मला बदली हवी असून विनंती बदलीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा, इथं टिक मार्क करा. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला बदली हवी आणि ती विनंती बदलीच हवी. या ठिकाणी ती शाळांचे नाव, गाव, तालुका लिहायचं करायची. बघा, वरील माहिती चुकीची आढळल्यास मी शिस्तभंग कारवाईस पात्र राहील. अर्जदाराची स्वाक्षरी, नाव व पदनाम. आता पुढचं बघा, हा विवरणपत्र 2 म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षक कोणी भरून द्यायचा, तर बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे अवघड क्षेत्रात कार्यरत असलेल्या शिक्षकांनी, त्यांनी देखील ती शाळांची नावं या ठिकाणी टाकायची आणि सही करायची. नंतर बघा, विवरणपत्र 3 विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 म्हणजे विशेष संवर्ग शिक्षक भाग 1, विशेष संवर्ग भाग 1 यामध्ये हा फॉर्म भरून द्यायचा. बघा आठवा बघा, बदलीस पात्र यादीमध्ये माझे नाव आले असून मी विशेष संवर्गात असल्यामुळे मला बदलीतून सूट मिळावी आणि बदलीतून सूट मिळावी या बॉक्सला या ठिकाणी टिकमार्क करायची. बदलीतून सूट हवी असेल तर विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 नुसार पात्र असणाऱ्या शिक्षकांचे नाव बदलीस पात्र शिक्षकांच्या यादीत आल्यास आणि सदर शिक्षक बदलीसाठी इच्छुक नसल्यास त्या शिक्षकांनी उपरोक्त चौकोनात बरोबरची खूण करावी, म्हणजे इथं बदली नको असल्यास. किंवा विनंती बदलीसाठी शाळांचा प्राधान्यक्रम या ठिकाणी द्यायचा आहे, ती शाळांची नावं द्यायची. नंतर बघा, विवरणपत्र 4 म्हणजे हे कोणासाठी, संवर्ग शिक्षक संवर्ग भाग 2 म्हणजे पती पत्नी एकत्रीकरणसाठी. या ठिकाणी बघा 7 बघा, विशेष संवर्गाचा प्रकार पती पत्नी एकत्रीकरण, सध्याचे पदस्थापनेतील अंतर एकत्रीकरण, त्यांचं अंतर त्या ठिकाणी टाकायचे. हे सर्व माहिती आपल्याला भरून द्यायची आहे. या ठिकाणी बघा असं दिलेलं आहे, उपरोक्त प्राधान्यक्रमाचा माझा विनंती बदलीसाठी विचार व्हावा, इथं टिकमार्क करा. बदली या ठिकाणी टीप दिलेली आहे, पती पत्नी दोघे जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर त्यापैकी एकानेच अर्ज करावा, दुसऱ्या जोडीदाराने नाव जर बदलीस पात्र शिक्षकाच्या यादीत समाविष्ट असल्यास त्याचे नाव या यादीतून कमी करण्यात येईल. बघा, जर दोघेही जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असेल आणि दोघे बदली पात्र असतील तर एकाने अर्ज करायचा, एकाने अर्ज केला म्हणजे त्याची दुसऱ्याची पण त्या ठिकाणी बदली होऊन जाते. पती पत्नी यांचे सध्याचे पदस्थापनेमधील अंतर 30 किलोमीटरपेक्षा कमी असल्यास त्यांना विशेष संवर्ग दर्जा प्राप्त होणार नाही याची नोंद घ्यावी. ॲक्च्युली दोघांची जर पदस्थापनेमधील म्हणजे शाळेमधील अंतर 30 किलोमीटरपेक्षा कमी असेल त्यांना या संवर्ग 2चा लाभ भेटणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.